झाली कशासाठी? त्यांना परंपरा भाग वेगळा. पण त्या दंगलीचा फायदा उठवून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते. त्या गुंडांचा त्या मोहल्ल्यातील या 25 वर्ष युवतीवर डोळा होता. दंगलीच्या दंग्या तोफ्याचा फायदा उठवावा आणि त्या युवतीची अब्रू लुटावी असा बेत त्यांनी आखला. आणि दंगल लाईन जोमात असताना ते गुंड त्या युवतीच्या घराच्या दिशेनं सरकले. काळोख चिरत तिच्या दारापर्यंत पोहोचले. दारावर धडका पडू लागल्या. आतली युवती बावरली, शारली, घाबरली. खिडकीतनं बघितलं, गुंड दिसले. त्यांचा इरादा ध्यानी आला. तशी स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी घराच्या मागच्या दारानं ती बेभान पळत सुटली. मुंबईच्या रस्त्यावर रात्रीच्या 12-12:30 वाजता जीवाच्या आकांताने पळतीये. गुंड पाठलागावर आहे. पळता पळता एका बोळात शिरली. बोळात एका घरात तिला उजेड दिसला. धपाप त्या उरानं दारापुढे उभा राहिली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. त्याने दारात मुस्लिम युवती पाहिली. त्याला आश्चर्य वाटलं. बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम, मी एका हिंदूच्या दारापुढे कशी, तुला भीती नाही वाटत? ती युवती म्हटली, काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत, माझी आबरू लुटायचा बेत आहे त्यांचा, एका रात्रीपुरता मला आसरा द्याल का? हा युवक म्हणला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःच अंथरूण पांघरून दिलं, सांगितलं शांत झोप इथं, इथं तुला कुठली भीती नाही. ती युवती झोपी गेली. हा दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाही, त्या युवतीला त्रास देणार नाही. पण राखण करता करता याच्या डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी एका हिंदूच्या घरात तिने आसरा कसा मागितला, तिला भीती नाही वाटली? आणि ते गुंड तिची अब्रू लुटायच्या उद्देशाने तिच्या पाठलागावर आहेत. पण घरात मीही एकटा तरुण आहे, मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मीही लुटू शकतो. तिला माझ्या तावडीतनं वाचवणार कुणी नाही. मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात इतकी निश्चिंत झोपली आहे? रात्रभर विचार करत राहिला, उत्तर सुचलं नाही. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले, न राहून यानं विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम मी हिंदू, एका हिंदूच्या घरात आसरा कसा मागितलास, तुला भीती नाही वाटली? आणि ते गुंड तुझ्या अब्रू लुटायच्या उद्देशाने तुझ्या पाठलागावर आहेत, पण घरात मीही एकटा आहे, तरुण आहे, मनात आणलं असतं तर रातोरात मी तुझी अब्रू इथंच लुटू शकलो असतो. तुला माझ्या तावडीतनं वाचवणार कुणी नव्हतं, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस? तशी ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं वाचण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावर रात्रीच्या 12-12:30 वाजता जीवाच्या आकांताने पळत होते. पळता पळता या बोळात शिरले. धपाप त्या उरानं मी तुझ्या दारापुढे आले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं, तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं. कारण मला माहिती आहे, ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही, अजिबात नाही. 350 वर्षानंतर माझ्या राजांबद्दल जनमानसांच्या मनात प्रतिमा आहे ती ही आहे. हे चारित्र्य हेच राष्ट्राचं चरित्र आहे. 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर का, तर आम्हाला त्यांच्या विचारांवर आचार करता येईल, कृतीयुक्त पावलं टाकता येतील आणि त्यातून या स्वराज्याचं सुराज्य करता येईल.